नमस्कार, मी प्राध्यापक प्रेमदास राठोड. थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या जीवनकार्यावरती प्रकाश पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला मी त्रिवार अभिवादन करतो. विद्यार्थी मित्रांनो, क्रांतीज्योत क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले ह्या भारतीय शिक्षिका आणि कवयित्री, समाजसुधारक म्हणून या ठिकाणी ओळखले जातात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म एकतीस जानेवारी अठराशे एकतीस रोजी एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. सावित्रीबाई फुले यांच्या आईचे नाव सत्यवती, तर त्यांच्या वडिलाचे नाव खंडोजी नेवसे पाटील म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा विवाह अवघ्या नवव्या वर्षीच त्या ठिकाणी करण्यात आला. गोविंदराव फुले यांचे सुपुत्र ज्योतिराव फुले यांच्यासोबत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा विवाह त्या ठिकाणी झाला. त्यावेळेस गोविंदराव सॉरी ज्योतिराव फुलेसुद्धा अवघ्या तेरा वर्षाचे होते. क्रांतीवीर आणि समाज सुधारक म्हणून सुद्धा ज्योतिराव फुलेंना या ठिकाणी ओळखलं जातं. सावित्रीबाई फुले यांच्या सासरी फुलांचा व्यवसाय असल्या कारणामुळे त्यांना फुले ह्या आडनावाने त्या ठिकाणी ओळखलं जातं. लग्न झाल्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना बरेच दिवस अपत्य न झाल्या कारणामुळे त्यांनी विधवेच्या मुलाला यशवंतराव यांना दत्तक म्हणून त्या ठिकाणी घेतला. ज्यावेळेस दत्तक म्हणून ह्या मुलाला स्वीकारला त्यावेळेसुद्धा अनेक प्रकारची अवहेलना, अनेक प्रकारचं दुःख या कुटुंबांना झालेलं आहे. ज्योतिरावांना लहानपणापासून आईचं प्रेम त्या ठिकाणी मिळालं नव्हतं, म्हणून ज्योतिरावांना त्यांच्या मावस आत्याने त्यांचा सांभाळ केला. त्यांचं जे काही शिक्षण होतं ते शिक्षण ह्या आत्यानेच त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्योतिरावांनी सुद्धा शिक्षण ज्यावेळेस घेत असताना तर आवडीनं शिक्षण त्या ठिकाणी घेतलं. ज्योतिरावांमध्ये शिक्षणाची ओढ, आवड त्यांनी निर्माण केली आणि आवड निर्माण केल्यानंतर ज्यावेळेस ज्योतिराव फुले हे विवाहबद्ध झाले त्यावेळेस त्यांनासुद्धा असं वाटायला लागलं की आपण सुद्धा क्रांतीज्योती सावित्रीबाई यांना शिक्षण त्या ठिकाणी द्यावं, म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना त्यांनी शिक्षण दिलं. अनेक शिक्षिका त्या ठिकाणी बनवलेल्या आहे. ज्योतिरावांनी पहिली मुलींची शाळा पुण्यामध्ये बुधवार पेठेत भिडेवाड्यामध्ये त्या ठिकाणी सुरू केलं. त्यावेळेस त्या शाळेमध्ये फक्त सहा मुली त्या ठिकाणी येत होत्या असत. जसं जसं शिक्षणाचा प्रसार वाढत गेला तशा प्रमाणात शिक्षणा शिक्षणात सुद्धा मुलींची संख्या ही वाढत गेली.
ज्यावेळेस सावित्रीबाईंनी शिक्षिका म्हणून कार्यरत झाल्या त्यावेळेस सुद्धा त्यांना खूप प्रकारचा त्रास त्या ठिकाणी सहन करावं लागलं, पण सावित्रीबाई फुले त्या ठिकाणी डगमगल्या नाही. त्यांनी खंबीरपणे ज्योतिरावांच्या पाठीशी उभं राहून काम केलेलं आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, सावित्रीबाईंनी फक्त शिक्षिका म्हणूनच काम केलं नाही, तर त्याच्या व्यतिरिक्त अजूनही त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. ते म्हणजे मागासवर्गीय लोकांसाठी, विधवा विवाहासाठी, पुनर्विवाहासाठी, त्याचबरोबर अनेक कामं या ठिकाणी सावित्रीबाईंनी केलेले आहेत. आणि अशीच कामं करत असताना अठराशे सत्त्याण्णवमध्ये प्लेग साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव चा प्रसार या ठिकाणी झाला आणि हा आजार झाल्यानंतर सुद्धा सावित्रीबाईंनी त्या ठिकाणी एक रुग्णालय सुरू केलं आणि रुग्णालय सुरू केल्यानंतर अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या रुग्णांची सेवा त्यांनी केली. आणि अशा प्रकारची सेवा या ठिकाणी करत असतानाच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी प्राणज्योत त्या ठिकाणी मावळली. म्हणून मित्रांनो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ही एक महान शिक्षिका, प्राध्यापिका म्हणून त्यांनी आपलं नाव गाजवलेलं आहे. एक स्त्री असून सुद्धा त्यांनी संघर्ष केलेला आपल्या लक्षात येतं. अशा या महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुन्हा मी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका आणि या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद.